देवी मंदिर अंबेजोगाई अश्विन नवरात्र महोत्सव दिनांक 22 पासून ते 2/10/2025 पर्यंत चालणार आहे. मी सर्वप्रथम योगेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीनं सर्व भक्तगणांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना मनापासून विनंती करतो, त्यांनी या 9 दिवसाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि दर्शनाचा पण लाभ घ्यावा. गेले 9 दिवस संगीताचे कार्यक्रम असतील, अंबेजोगाई शहराचे जे भजनी मंडळ आहेत त्यांचे भजनी मंडळ असतील किंवा ढोक महाराज ह्यांचं रामायणावर 7 ते 10 रामायणाचं पण आपण आयोजन केले, रामकथेचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर मंदिर परिसरामध्ये 32 CCTV कॅमेऱ्याचं आपण बसविलेले आहेत. शुद्ध पाण्याचं पाणी पिण्यासाठी मंदिरात येताना येताना आणि पाठीमागून येताना पाण्याच्या दोन्हीकडून पाण्याच्या ॲरोची व्यवस्था केली आहे. त्याच्यानंतर मंदिराच्या वतीनं आपण स्वच्छतेची एक वेगळी एजन्सी नेमलेली आहे. त्याच्यानंतर सुरक्षेसाठी पण एक स्वतंत्र कमिटी नेमलेली आहे. पोलीस यंत्रणेचं पण आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. मागचा जो रस्ता होता तो म्हणजे व्यवस्थित नव्हता किंवा चालण्यासारखा नव्हता, त्यामुळे आम्ही आमदार साहेबांना विनंती केली आणि त्यांनी ताबडतोब मान्य करून तो स्वखर्चातून त्यांनी तो आम्हाला रस्ता उभारून दिला. नगरपालिकेचं सहकार्य करून त्यांनी स्वच्छता म्हणा किंवा झाडं झुडपं तोडून दिली. MSBनी पण आम्हाला सहकार्य केलं आहे. ह्या वर्षी आपण रक्तदानाचं पण आयोजन केलेलं आहे मेडिकल कॉलेजच्या मदतीनं. त्याच्यानंतर जे नगरपालिकेचे बचत गट आहेत त्यांना पण आपण जागा उपलब्ध करून देऊन बचत गटांसाठी सुद्धा आपण तिथं जागा उपलब्ध त्यांच्या व्यवसायासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी आपण केलेल्या आहेत. त्यामुळं सर्व विश्वासाच्या सहकार्याने आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने नवरात्र उत्सव आनंदात पार पडेल अशी अपेक्षा करतो. दसऱ्या दिवशी शिमगोत्सवासाठी पालखी निघेल. की जो नियोजित मार्ग आहे त्या नियोजित मार्गाने पालखी निघेल. पालखीमध्ये आपण सर्वजण सहभागी व्हावं, असंच आम्हाला सहकार्य करून नवरात्र महोत्सवाची जनतेपर्यंत आपले सगळे कार्यक्रम पोहोचवायचे हे आपणास नम्र विनंती करतो.
उद्यापासून चालू होणाऱ्या अश्विन नवरात्रात सर्व भाविकांना शुभेच्छा. मी महिला असल्यामुळे सर्वांनी आणि हा उत्सव महिलांचाच असल्यामुळं सर्व महिलांनी दिवसभर देवीत होणाऱ्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आपण बाहेरील कलाकारांना तर प्रोत्साहन देतोच दरवर्षी, पण स्थानिक कलाकारांना आणखी कसं प्रोत्साहन देता येईल हे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. 7 ते 10 कथा आहेच आहे, पण महिलांच्या सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे तो जास्त लक्ष देऊन ह्या वर्षी आपण घेतलेला आहे. बाकीची पण स्वच्छता राहील आणि एकदम नवरात्र छानपैकी साजरा करण्यात येईल. आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि छान आनंदात हा उत्सव साजरा करावा. धन्यवाद.
योगेश्वरी देवी मंदिराचे जे भक्त आहेत पुणे येथील प्रशांत ओक, अविनाश ओक यांना आम्ही देशपांडे साहेबांनी विनंती केली की पाठीमागून येणाऱ्या भक्तासाठी पाण्याची सोय नाही पिण्याची, ॲरो पाण्याची, त्यांनी ताबडतोब मान्यता देऊन फक्त तुम्ही मंदिरातर्फे इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला उभा करून द्या. आणि त्यांनी मशिनरी पण काल पाठवली. साधारण एक दिवसात किंवा 2 दिवसात शुद्ध पाणी दर तासाला 1000-2000 लिटर पाणी शुद्ध प्यायला मिळण्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचे पण मंदिर समितीच्या वतीने आभार मानतो. तसंच हा जो रोड आहे हा इथं पूर्ण म्हणजे आम्ही ह्या वर्षी काय केलंय की मंदिर प्रसाद चप्पल न घालता तिथंच आम्ही ते रॅक केले आहेत स्टँड, तिथं चप्पल सोडायची. पण येण्यासाठी जो रस्ता खराब होता, खडे वगैरे माती, त्यामुळे ताबडतोब आमदार साहेबांना विनंती केली आणि ती मान्य करून त्यांनी हा रोड स्वखर्चातून आम्हाला एका दिवसात नमिताताई मुंदडा यांनी आम्हाला आणि अक्षयभाई यांनी आम्हाला विनंतीला मान देऊन, ते पण स्वतः विश्वस्तच आहेत या मंदिराचे, 2 तास त्यांनी समितीमध्ये वेळ देऊन सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला, पाहणी केली, प्रत्यक्ष सगळा परिसर त्यांनी पाहिला आणि ज्या ज्या गोष्टी करायच्या त्यांनी ताबडतोब यंत्रणेला सांगून ते आम्हाला करून दिल्या. त्यामुळे मंदिर समितीने मी त्यांचे विशेष आभार मानतो. ते वाहन तर खराब झालं होतं, ते दुरुस्त करून दिलं. जे फांटे बिंटे रस्त्यात ते त्यांनी स्वच्छ करून दिले आणि स्वच्छतेची पण त्यांनी हमी दिली की गेले 10 दिवस आम्ही तर स्वच्छता एकदम चांगली करू म्हणून. आणि MSB असेल, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करण्याचं म्हणजे मान्य केलं आहे आणि ते सहकार्य दरवर्षी करतातच, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो.